नमस्कार, माझ्या माझं नाव आहे तानाजी महादेव अवकीरकर. मी किल्ले रायगडावरती गेले आठ ते नऊ वर्ष गाईडचं काम करतोय. तुम्ही याच राजमहल जगदीश्वर मंदिर दर्शनाला जाणार तर तिथे जर पाहिलं तर बघा सर, समोर ते जगदीश्वर शंकर महादेवाचं मंदिर आहे. आपले राजे रोज पहाटे न चुकता याच राजमार्गाने जाऊन रोज त्यांना दर्शन द्यायचे. जगदीश्वर शंकर मंदिर पाहायला मिळतं, ते शंकर महादेवाचं मंदिर. सर तुम्ही जर मंदिराचा आकार पाहिला, लांबून जर पाहिला तर तुम्हाला साधारण सर मस्जिदात दिसतो. तर असा का तो मुघलांना फसवण्यासाठी पूर्वी काय एखादा मुघल जर अटॅकसाठी आला तर हिंदूंचे मंदिर ठेवत नव्हता, तो तोडायचा. आणि आपल्या एखादं मंदिर जर तोडलं तर आपले मराठी शांत बसत नव्हते सर. त्या शत्रूची भले लाखाची फौजपाटा असू दे, त्या लाखोच्या सेनेवरती आपले पाच पन्नास लोक सुद्धा तुटून पडायचे. पण याच्यात काय नुकसान आपलं व्हायचं, आपले लोक मारले जायचे. राजा नुकसान काय केलं, मंदिराला तशा स्वरूपात दिला. कारण हिंदू धर्मात कुठे लिखित नाहीये की आपल्या मंदिरामध्ये एका जागा एका स्ट्रक्चरमध्ये असले पाहिजे, आपले मंदिर अनेक आकारामध्ये आहेत. मंदिराचा आकार तसा दिला, त्यामुळे ते मस्जिद नाही, ते शंकर महादेवाचं मंदिर. शंकर आतमध्ये हनुमंत हनुमंताची मूर्ती आहे आणि समोर नंदी महादेव, शंकर महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. आणि सर राजे शंकर महादेव भक्त असल्या कारणाने त्या मंदिराच्या समोरच आपल्या राजांच्या समाधी शिव शिव शिवरायांच्या देहाची आगडी समाधी सर त्या ठिकाणी पाहायला मिळतं. गडावरची अतिशय महत्वाची जागा. असं म्हणतात की सर आयुष्यात आल्यानंतर एकदा तरी विठ्ठलाची वारी केली पाहिजे, पण आज म्हणजे एकदा तरी आपल्या महाराजांच्या समाधीला नतमस्तक हे झालं पाहिजे. समज सर त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सर ते जर पाहिलं तर समाधी मंदिराच्या मध्ये एक छोटासा गेट सुद्धा आहे. या रायगडाचे आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर, ज्यांनी या रायगडाचं काम हे चौदा वर्षामध्ये पूर्ण केलं होतं. बांधकाम झालं, शिवरायांना विचारतं की हिरोजी आपल्या रायगडाचं काम हे चौदा वर्ष पूर्ण केलं, आपल्या बक्षिसात काय पाहिजे? तर हिरोजी म्हणतात की राजे आम्हाला जास्त काय नको, फक्त आमच्या नावाची एक पाटी मंदिराच्या पायरी देण्याची आज्ञा द्या, ज्या पाठीमध्ये अक्षर आहेत की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. सर बघा हिरोजीने रायगडाचं चौदा वर्ष काम केलं आणि चौदा वर्ष काम करून बक्षीस काय मागितलं तर फक्त आपलं एक नाव, आणि ते कुठं तर मंदिराच्या पायरीमध्ये. जर त्यांना नावच लिहायचं होतं सर्वात मोठा गेट पाहिला सर नगारखाना त्याच्यावर लिहू शकले असते. पायी उतरताना रायगडाचा मेन गेट महादरवाजा तिथे लिहू शकले असते, पण एका मंदिराच्या पायरीत का असं जेव्हा राजांना विचारतात ते हिरोजी म्हणतात की राजे तुम्ही जेव्हा जेव्हा या जगदीश्वराच्या दर्शनास याल तेव्हा तेव्हा तुमच्या चरणाचा स्पर्श माझ्या नतमस्तकी झाला पाहिजे, म्हणून माझ्या नावाची पाठी ही मी एका पायरीमध्ये लिहित आहे. म्हणजे हिरोजींना त्यांच्या बांधकामाचा गर्व झाला नाही, कारण त्यावेळची माणसं ही राजांसारखी माणसं होती, माणसांसारखे राजे, म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, उभं राहिलं. म्हणजे काही म्हणतोय की घासल्या विना धारणे तलवारीच्या पातीला, अहो घासल्या विना धारणे त्या तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. या काळात कवी आले होते, कवी भूषण राजांवरती साडेतीनशे काव्य रचली. सर एक काव्य असं होतं, काशियो की कला जाती, काशियो की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती. आणि शेवटचे दोन शर्यत, पहिला शेर असा आहे की अंधार फार झाला, अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे, आणि देशाला पुन्हा एकदा आई जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. याची महत्वाची माहिती संपली आहे. जय बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव.
जय.
तर तुम्ही राजमार्गाने जावा, तिकडे दर्शन. जो मोकळा परिसर जे मैदान पाहताय या मैदानाला म्हटलं गेलेलं आहे होळीचं मैदान.
जशी आपण खेडेगावमध्ये शिमग्यात मार्च महिन्यात होळी पेटवतो सर, शिवकाळात या ठिकाणी मार्चमध्ये होळी पेटवली जायची. आज आपण सुद्धा होळी पेटवतो सर. होळीमध्ये आपण नारळ टाकतो, नारळ जो आहे हा आपण काठीच्या साहाय्यानं बाहेर काढतो. शिवकाळामध्ये रायगडावरची होळी मानाच्या वेळेस एकदा का रायगडावरची होळी पेटली की आजूबाजूच्या गावा किल्ल्यांमधल्या, गडकिल्ल्यांमधल्या तसेच इथल्या वाड्या वस्त्यांमधल्या होळ्या पेटवल्या जायच्या. राजे इथं होळी पेटवायचे, होळीमध्ये नारळ टाकायचे. जो कोणी बहादर या पेटक्याचा नारळ आपल्या हाताने बाहेर काढेल त्याला शिवराय सव्वा किलो सोन्याचा कडा आणि मानाचा घोडा हा बक्षीस रूपात द्यायचे. आणि त्या पेटक्यावर नारळ शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज वयाच्या अवघ्या नवव्या वर्षापासून तो नारळ आपल्या हाताने बाहेर काढायचे. म्हटलं तर की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात हीच मर्द मराठ्याची जात. हे होळीचं मैदान आहे. सर आपल्या मूर्ती छत्रपती छत्र दोन जून दोन हजार बारा मध्ये साताऱ्याच्या उदयनराजे भोसले छत्र बसवलं. आणि आतमध्ये मूर्ती पाहताय एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे यांनी राजांची मूर्ती बनवली आणि इंदिरा गांधींच्या हस्ते या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. सर बघा समोर लाईव्ह इमारतीचं नाव आहे बाजारपेठ. ते म्हणजे लांबी पाहिली तर टोटल आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. सर डाव्या साईडला एकवीस आणि उजव्या साईडला बावीस, टोटल ती त्रेचाळीस दुकान आहेत. तुम्ही ती दुकानं पाहिली तर जमिनीपासून उंचावरती आहेत, कारण त्यावेळची लोक पुरुष घोडा बसून बाकी स्त्रिया पालखीत बसून दुकानं पाहिली तर जमिनीपासून उंचावरती आहेत. <coughs> त्या बाजारपेठेची रचना अशी आहे सर की आगे दुकान पीछे मकान बीच में स्टोर रूम अशी त्या बाजारपेठेची रचना आहे. आणि बाजारपेठ एकदा संपली की तुमचा शेवटचा दर्शन बघा तो असणार तिकडे दिसते का तिकडे ते जगदीश्वर मंदिर आणि मंदिराच्या समोर असलेली राजांची समाधी. सिम्बॉल बघा या ठिकाणी. सर सिम्बॉल म्हणजे त्या काळातील शौर्य प्रतीक आहे. आपण या ठिकाणी पाहता सर एक मोठा प्राणी आहे आणि त्या प्राण्याच्या पायाखाली चार हत्ती आहेत. सर शिल्पातून उल्लेख असा मिळतो की पूर्वीच्या काळात जसं जसं आपण एक नर पुराणामध्ये कथा वाचतो की नरसिंहाचा सवार आणि भगवान विष्णूचे ध्यान केलं होतं त्या ठिकाणी त्या म्हणजे त्या तसंच या ठिकाणी नरसिंहाच्या स्वरूपामध्ये सॉरी भगवान विष्णूच्या रूपामध्ये या ठिकाणी हे स्वरूप दाखवण्यात आलं आहे. कारण पूर्वीच्या काळात शाया होत्या जसं की मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही हे सगळे नरसिंहच होते. आणि यांना माणसाने जन्म घेतला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे शिल्पात उल्लेख आहे की छत्रपती शिवरायाने सगळ्या छायात पायाखाली दाबून नामशेष केलं होतं. पण आज काय शाया निर्माण शिवाय तिला भिरकावून लावू शकतो म्हणजे प्राण्याच्या शेपटावरती करते एक शौर्य प्रतिमा कोरलेलं आहे आणि सायल्याच्या कामाची प्रतिमा हिंदूचं प्रतीक आहे. आणि या साईडला ध्वजस्तंभ आहे सर. या ठिकाणी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मेला तिरंगा फडकवण्याचा गडात कार्यक्रम असला की या ठिकाणी भगवा ध्वज फडकवतात. अभिमानाची गोष्ट ही की जेवढा मोठा तिरंगा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकवतो तेवढाच तिरंगा फडकवतो हा ध्वजस्तंभ. आणि या साईडला दगडी भांडे पाहायला मिळतं ना, शिवका शिवराच्या घोडीत कृष्ण कृष्णाला घोडीचं पाणी पिण्याचं भांडे त्या काळात. आपण सर्वजण किल्ले रायगडावरच्या अतिशय महत्वाच्या जागा याच ठिकाणी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला तो म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. साहेब राज्याभिषेकाला या ठिकाणी त्या काळात सहा हजार जनता, सहा हजार मावळे हे उपस्थित होते. शिवराज्याभिषेकाला अनेक राजे रजवाडे आले होते, अनेक पाहुणे मंडळी आली होती आणि येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांच्या स्वागताला आपल्या राजांनी त्या काळात सर या गेटच्या बाहेर दोन मोठमोठे बलाढ्य देहाचे हत्ती आणि दोन घोडे हे सजवून ठेवले होते. राज्याभिषेक सोहळ्याला इंग्रज वकिलाला होता ज्याचं नाव होतं सर हेनरी ऑक्झेंटन. हा हेनरी गडावरती पायी आला आणि त्याला गडावरती यायला साहेब त्या काळात सात ते सात तास लागले होते.
तो गडावरती आला, त्यानं पाहिलं तर त्याला गेटच्या बाहेर दोन मोठमोठे बलाढ्य हत्ती पाहायला मिळाले. त्याने हत्ती पाहिलं जातं माझा प्रश्न आला, मी तर दोन पायांचा माणूस हा रायगड चढायला त्यांच्या जरी एवढा थकलो, मग राजाने या रायगडावरती हे महाकाय देहाचे बलाढ्य एवढ्या उंचावरती आणले कसे? तर त्यांचा प्रश्न दुभाषक होता ट्रान्सलेट नारायण विचारला, तर ते नारायण शर्मा म्हणतात की आमच्यापेक्षा हुशार आपण आहात, या प्रश्नाचं उत्तर हे तुमचं तुम्ही शोधून काढा. सर आता बघा, इंग्रजी मला माणूस मराठीचं उत्तर देणार होतं, उत्तर कोणी दिलं नव्हतं, त्यांना लिहून ठेवलं. आणि त्याचं उत्तर आज काही इतिहासकार देत आहेत की आपले राजे एवढे बुद्धिवान, चलाक आणि हुशार की आपल्या महाराजांनी सर ती हत्तीची पिलं लहान असताना त्यांना पालखीमध्ये बसवून गडावरती आणलं होतं आणि त्यांचं संगोपन हे त्यांनी इथल्या हत्तीखान्यामध्ये केलं. म्हणजे विचार करा, एका हत्तीची वाट सर तीन वर्ष परि-, परिपूर्ण होते, तीन महिने परिपूर्ण, तीन वर्ष परिपूर्ण होते, पण रायगड बांधायला चौदा वर्ष लागली. म्हणजे हत्तींची लहान पिलं आणायची आणि ती मोठी रंग वापर उपयोग करायची, आपल्या राजांची दूरदृष्टी त्या इंग्रजाला काय कळणार, महाराजांनी हत्ती आणले कसे. सर आपण या मूर्ती छत्रपती छत्राला म्हटलंय मेघ नंबरी, आणि मेघ नंबरी भारताचे सातवे राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवली. आणि आतमध्ये जी मूर्ती पाहताय ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये शिवरायांचे तेरावे वंशज कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी आतील मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवली. सर शिवकाळात त्या ठिकाणी बत्तीस मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. खरं तर एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलोचं रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन. पण सोळाशे एकोणनव्वद मध्ये त्या औरंगजेबाचा सरदार इतिगत खान, ज्याला जुल्फिकार खान म्हटलं जातं, त्याने ते घणाचे घाव घालून वितळवून पूर्णतः लुटून तो घेऊन गेला. तर शिवरायांचा राज्याभिषेक पार पडला. राज्याभिषेकानंतर बाबा गोष्ट ललकारी दिली, घोषणा दिली होती. घोषणा अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की हर हर या ठिकाणी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला.
आज की जय. महादेव.
आपण इथे पाहताय महाराजांचं सिंहासन समोर आहे आणि या सला गेटच्या मध्ये आपण अंतर पाहिलं तर अंतर बघा सर दोनशे फुटापेक्षा जास्त आहे. जर बघायला गेलं तर या ठिकाणी त्या राज्याभिषेकाला सहा हजार लोक होती. आपण जर आजचा विचार केला तर आज कुठलाही कार्यक्रम करायचं म्हटलं तर पन्नास लोक जर समोर असतील, सगळ्यात लागतो माईक. विचार करा, राजे सिंहासन बसायचा त्यांचा आवाज त्या काळात माईक स्पीकर लाईट नसताना राजाचा तो आवाज तिथे तिथून इथे जमलेल्या सगळ्या लोकांवर पोहोचत असावा. तर त्यामध्ये एक गोष्ट त्याशिवाय राजे जर पूर्वीतून हळू जर बोलले तर त्यांचा तो हळू आवाज सुद्धा या पूर्ण दरबारात क्लिअरली पोहोचायचा आणि दरबार कुजबुजरी व्यक्तीचा आवाज राजामध्ये आज सुद्धा पाहता येते, पण दरबार शांत असू लागतो. पण सध्या गर्दीमुळे पाहता येणार नाही, दरबार पूर्ण शांत असेल. आपण त्या कोपऱ्याचा साधा कागद जरी फाडला तर त्या कागदाचा आवाज सुद्धा इथपर्यंत येतो, पण दरबार खंड शांत पाहिजे. पण सध्या गर्दी असल्यामुळे पाहता येत नाही. तर आमचं गेट आहे बघा, नगारखाना पूर्वी नियम होता संध्याकाळी साडेपाच वाजले याच्यावरती नगारे वाजले की रायगडाचा मुख्य गेट जो पाहायचा होता महादरवाजा, तो महादरवाजा बंद व्हायचा. आणि एकदा का दरवाजा बंद झाला की राजांचा नियम होता वरती ती हवा खाली जाईल ते पाणी, स्वतः राजे जरी आले तरी त्यांना आत परवानगी नव्हती, याला नगारखाना असं म्हटलं. आणि सर याला पण बघा तुमच्या नजरेसमोर मुंबईचा गेट ऑफ इंडिया आला असेल, आला की नाही सर? खरं तर त्या इंग्रजांनी याला मध्ये गेट उभारण्यात आला.
तिकडे ते विटांची खोली वाला का तिकडे, ती बघा ती समोरची विटांची खोली सर. ती विटांची खोली म्हणजे टाकसाळ आहे, म्हणजे शिवराय जे नाणी मुद्रा होण आणि कॉइन्स तयार करायचे त्याच्या आत तयार करायचे. बघा शिवरायांची राजमुद्रा आपण सर्वांनी पाहिली असेल, वाचायचे ते अक्षर आहेत. प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्ठ विश्व वंदिता शहा सुनो शिवस्य शहा मुद्रा भद्राय राज. या राजमुद्रेचा अर्थ असा होतो की जसा प्रतिपदेचा चंद्र कले कलेने वाढतो त्याचप्रमाणे शहाजी राजांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य सुद्धा या चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावं असा राजमुद्रेचा अर्थ होतो. आणि मग टाकसाळ मिळतो विटांची खोली व पलीकडे टाकसाळ आहे. या साईडला समोर आहे तर ती खोली दिसते का, ही समोर लोक उभे सगळे या खोलीवरती. त्या समोरून बघू आपण जरा तिला इकडे
राजे इकडे येते संभाजी.
या. सर आपण जे आहे तर ती खोली पाहताय, या खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. म्हणजे शिवरायांना जर गुप्त चर्चा करायची असेल सर तर याच्या आतमध्ये एक दहा बारा रूम आहे, शिवराय आतमध्ये जाऊन चर्चा करायची. आपल्या शिवरायांचं गुप्त होते बहिर्जी नाईक. बहिर्जी म्हणजे बहुरूपी, जे कोणत्याही प्रकारची वेशभूषा परिधान करून रायगडावरती येत आणि त्यांना कुठल्याही गावात किल्ल्यात गुपित बातमी असली की ते म्हणजे राजापर्यंत पोहोचवली जायची. याला खलबतखाना असं म्हटलं गेलेलं आहे. खाली बघा दोन म्हणून सर दोन स्तंभ आहेत. या दोन स्तंभांमध्ये तिकडे जो छोटा स्तंभ आहे त्याला म्हटलं गेलं विजय स्तंभ. म्हणजे महाराजांनी पूर्वी कुठल्या किल्ला जिंकला त्याच्या भगवा झेंड्यावरती विजय स्तंभ आणि बाजूचे सप्त मनोरे सात मजले होते.
इकडे बघा, आपण हे दोन मिनार पाहतो, याला सप्त मिनार विजय स्तंभ म्हणतात. हा विजय स्तंभ आहे, विजयचं प्रतीक.
शिवरायांच्या राण्यांना हवा करण्यासाठी याला सप्त मनोरे असं म्हटलं गेलेलं आहे बघा.
स्वराज्यामध्ये शिवाजी महाराज जर कुठला किल्ला जिंकले, विजयचा भगवा लावायची.
आणि सर सर्वांना शेवटी बघा त्या लाईटचे पोल दिसते का तिकडे, तिथून मगाशी मी तुम्हाला हिरकणी मूर्ती असताना दाखवला, पण तो बुरुज ॲक्युरेट आहे.
चौऱ्याऐंशी गावांना आठ किल्ल्यांना चौऱ्याऐंशी महाराजांनी किल्ला जिंकला.
हे लाईटचे पोल जिकडे संपतात पुढे बघा अजून छोटे छोटे दिसतात एकदम अंधुकशे दोन पोल आहेत पुढे, तो कोल एक्झॅक्टली त्या बुरुजावरती आहे शेवटचा पोल, त्याला हिरकणी बुरुज म्हटलंय.
तो सप्त मिनार सात मजली उंच होता. आता आपण तलाव पाहू. जरा इकडून एक साईडने या, तानाजी इकडे या एक साईड.
आपण सगळेजण स्टोरी ऐकत गेलोय की ती माता माझ्यासाठी उतरून हिरकणी कविता आहे. कविता अशी आहे की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका आता येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वाळसुरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, अहो शोभत होत्या हिरा नावत्या तडफदार घरवालीचे. रोज सकाळ हिरा येत असे दूध घेऊनी गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालता ती हिरा क्षणभर विसावली, आपण ध्यानी नाही आले तिच्या कधी ही सांजे वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, आणि हिरा म्हणाली मनात व्याली घरी ताणे बाळ माझे. हात जोडणी कर विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला, पण गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे झाली माय माऊली वेडपिसी, तो कडा उतरुणी धावत जाऊनी बाळाला ती घेई कुसी. अतुलनीय धाडस पाहता महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देवणी प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा आजही ऐकू येते येतील हिरकणी बुरुजाची, कथा अजूनही ऐकू येते येतील हिरकणी बुरुजाची. अशी त्या हिरकणीची कथा होती. तो बुरुज मध्ये असायला मिळेल तो पश्चिमेचा कडा. आणि आता आपण सगळे जर मोठ्या चौथऱ्यात उभे आहोत, या चौथऱ्याला म्हटले सर सचिवालय. चौथऱ्याला सचिवालय म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे शिवरायांच्या त्याच्या मंत्रिमंडळात सुद्धा सभा म्हटली तेव्हा ज्याला सचिवालय म्हटलं, राजा म्हणून खास व्यक्ती आली त्याच्यासोबत जर कोणती सभा झाली तर ती सभा पलीकडे जर छोटा चौथरा सर त्याच्यावरती त्याला म्हटलं दप्तरखाना, त्याच्या दिवाणी खास असं म्हटलं जातं. आणि आम दरबार जो राजदरबार बघायला आपण याच्या पलीकडे जाणार आहोत. आणि बाजूला खिडक्या आहेत ना, हे सगळे टेहणे बुरुज. सर आता खाली बघा इथे तलाव आहे.
सर या तलावाचं नाव आहे तीर्थ गंगासागर तलाव. शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट आले होते. गागाभटांनी काशीवरून येताना सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. पण राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर जे राहिलेलं पाणी होतं ते पाणी तलावात ओतण्यात आलं. नद्या म्हणजे गंगा आणि समुद्र म्हणजे सागर हे नाव मिळून या तलावाला गंगासागर तलाव असं नाव देण्यात आलं. आणि याच्याच वरती एका कवीने कविता रचली आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी आणले सप्त नद्यांचे पाणी, जर हे झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. सर गंगासागर तलाव या तलावाला बारा महिने पाणी असतं. हा बत्तीस फुलाचा गड आकार त्यातलाच एक हा गंगासागर तलाव. आता याच्यापुढे आपण होळीचं मैदान बाजूला पुढे जाणार, सॉरी म्हणजे राजांचा वाडा होता. त्यानंतरचा दुसरा चौथरा लांब झाला होता सी शेपमध्ये आपण सगळेजण उभे होतो असा बघा पूर्ण. हा दुसरा चौथरा म्हणजे त्या काळातला मुदपाखाना, त्या काळातलं राजांचं स्वयंपाक म्हणजे शिवकाळात सर राजघराण्यातील लोकांचा स्वयंपाक व्हायचा, हे त्या काळातलं संपूर्ण स्वयंपाकघर आहे. सर इथं बघा त्या काळात उखळ पण तुमच्या गावच्या काळात ठेचा बघा, भाई वगैरे म्हणतात. हे त्या काळात सर छोटंसं उखळ, आता छोटं आहे. त्या काळात उखळ, जाती, वरवंटे सगळे असे मोठमोठे सगळे म्युझियमला जमा केले. आणि जेव्हा छोटी मोठी होते छोटंसं छोटंसं उखळ मिळतं, हे त्या काळातलं छोटंसं उखळ आहे. आणि बाजूला म्हणजे खिडक्या म्हणतात इकडे, या खिडक्या म्हणजे सगळे टेहनबुर्ज पहारेकऱ्यांसाठी, जे पहारेकर लोक होते भरून पहारा द्यायचे, हे पहारेकऱ्यांसाठी त्या काळातले हे वॉचिंग टावर्स आहेत. या खिडक्या म्हणजे ये ती बघा. आता आपण जी अष्टकोनी इमारत पाहत असाल, इमारत म्हणजे शिवरायांची बाल्कनी, ज्याला आपण सज्जा गॅलरी म्हणतो, राजांची थंड हवा खाण्याची जागा. ज्या प्रकारे आपल्या राजांचं राहतं घर वाडा दोन मजली, त्या प्रकारे सर महाराजांची बाल्कनी सुद्धा दोन मजली. विशेष म्हणजे राजा जर पूर्वी त्याच्या वरच्या मजल्यावरती गेले की त्याला इथून आजूबाजूचे आठ किल्ले दिसायचे, <coughs> जसं की तोरणा, राजगड, लिंगाणा, मकरंदगड, मानगड, चांभारगड, प्रतापगड, सिंहगड. वातावरण चांगलं असतं तेव्हा ही शिवरायांची बाल्कनी, त्यांची हवा खाण्याची जागा. या इथून खाली पण हा जो मोठा चौथरा इथे पाहताय सर, हा चौथरा अतिशय महत्वाचा आहे, कारण याच चौथऱ्यावरती आपल्या शिवरायांचा पूर्वीचा राजवाडा होता. बघा तो त्या काळात पूर्णतः दोन मजली होता. आणि या वाड्यामध्ये आपले राजे आपल्या आयुष्याची सर शेवटची दहा वर्ष राहिल्या, सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी. आणि अखेर बघा सर याच ठिकाणी याच वाड्यात आपल्या शिवरायांचं निधन झालं, देहांत झाला म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. आणि त्यांच्या देहचितेला अग्नी सर इथून दीड किलोमीटर पुढे आपल्या शिवरायांची समाधी आहे, ज्या ठिकाणी शिवरायांच्या देहचितेला अग्नी देण्यात आली. सर शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आणि सोळाशे ऐंशी ला सर रायगडावरती या ठिकाणी निधन. आता सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी अंतर किती हो? पन्नास वर्ष तुम्ही आजच्या काळात बघा, आज आपल्या वयाची सर वीस वर्षे खेळण्यात किंवा शिक्षणात अशी निघून जातात. उरलेल्या तीस वर्षामध्ये आपण आपल्याला हवं तसं म्हणजे आपण स्वतःच्या मनासारखं स्वइच्छेचं एखादं घर सुद्धा बांधू शकत नाही. पण छत्रपती शिवरायांनी वयाच्या तीस वर्षात तीनशे पासष्ट किल्ले जिंकून अवघं हिंदवी स्वराज्य उभं केलं होतं. किती महान असेल तो राजा. अनेक राजे होऊन गेले, बापजाद्यांच्या गादीवर बसून गेले, पण स्वतःची गादी स्वतः निर्माण करणारा एकमेव राजा ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे त्यांचं राजगादी दोन मजली होतं, ही त्यांची राहण्याची जागा आहे. आता आपण या सगळ्या त्या पाण्याच्या टाक्या राजांच्या आंघोळीची जागा पाहूयात. हनुमान पाहिले या महालांच्या समोर सर बघा, चौथऱ्यात तुम्ही सगळ्यांना बसल्यात नाही ते सर या चौथऱ्यानं म्हटलंय दासीवटा. दास्या म्हणजे आजच्या काळात नोकर चाकर, म्हणजे शिवरायांच्या राण्यांना ज्या काय दास्या होत्या इथं राहायच्या. राणीला कुठलंही काम करायचं असेल तर राणी आपल्या दासीला बोलावून आपलं काम करून घेईल. याला दास्यांची घरं दासीवटा, अर्थात याला सर्वंट क्वार्टर्स म्हटलंय. ही सगळी नोकर चाकरांची घरं आहेत. इथे खाली बघा तुम्ही जे पडलेले वाडे पाहताय सर, हे वाडे म्हणजे सगळे अष्टप्रधान मंडळांचे वाडे. राजांचे एकूण आठ मंत्री, आठ मिनिस्टर्स होते. इथूनच ते संपूर्ण तीनशे पासष्ट गडांचा कारभार पाहायचे. जसा बघा आज आपल्या देशाचा कारभार दिल्लीत मंत्रालयात चालतो सर, त्या का कारभार केला म्हणून मिळतं. ही सगळी खाली मंत्र्यांची घरं आहेत. इथे पाहिलं तर बघा हे मोठे चार दिसतात ना सर, इथे हे मोठे चार वाडे. त्यानंतर बघा त्या झाडाच्या तुरलेला पाचवा आहे. आता झाडाच्या खाली आणखी तीन असे आठ वाडे मिळतात. ही सगळी मंत्र्यांची घरं आहेत. सर तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं काय जाय टाकले खड्डे सर, याला म्हटलंय धान्यांचं कोठार किंवा कैद्यांचं कोठार. म्हणजे रायगड किल्ल्याला जर शत्रूने वेढा दिला, आणीबाणीची वेळ आली तर रायगडावरती राहणाऱ्या लोकांना, इथल्या स्थानिकांना <coughs> कमीत कमी तीन महिन्यापर्यंत पुरेल एवढं धान्य शिवराय येथे आधीच आणून ठेवायचे. पण बघा शिवरायानंतर या रायगडावरती पेशवे आले आणि पेशव्यांनी याचा वापर कैद्यांचं कोठार म्हणून केला. म्हणजे जो गुन्हा करेल त्याला सात दिवसाच्या आतमध्ये डांबून ठेवायचं. त्याने जर त्याचा गुन्हा आठव्या दिवशी कबूल केला नाही त्याला इथून बाहेर काढायचं का पोत्यामध्ये भरायचं आणि त्या पोत्याचं तोडून आठव्या दिवशी रायगडाचं उत्तरेचं टोक आहे टकमक टोक, त्या टोकावरनं त्याला खालच्या दरीत फेकून द्यायचं, तात्काळ शिक्षा. याला धान्यांचं कोठार म्हटलंय. पहिला खड्डा बावीस फुटाचा आहे, मधला खड्डा वीस फुटाचा आणि पुढचा खड्डा हा पंधरा फुटाचा आहे. आता याच्या पुढे आपण राजांचं घर, त्यांचा वाडा पाहायला पुढे जाऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज जय.
महाराज की.